मी आमदार झाले दोनच महिने झाले हे म्हणताय आमदारने काय केलं अरे काई बेटा जरा थांब तुला सुंदर हॉस्पिटल होईल मोहोळला सुंदर असे सर्व रस्ते होतील चोवीस घंटा मोहोळ पिण्याचं पाणी उपलब्ध होईल पाणी मला मतदान केलं आणि सव्वा लाख लोकांचा हा विजय त्यामुळे नुकता नरखेड नाही नुकता शेतपाळ नाही नुकता पण पेनूर नाही तर मोहोळ तालुक्यातली एकशे चव्वेचाळीस गाव आणि या चव्वेचाळीस गावातला प्रत्येक नागरिक हा आमदार झालेला आहे लक्षात ठेवा अशाच्या गप्पा <laughs> मारत आहे दादागिरी करणं हे तुमचं काम नाही माझ्या झाडीतला शुक्राचार्य मला चांगला माहित आहे मी आमदार झाल्यापासून दादा यांची वाहनं सुद्धा पकडली एक हजार दीड हजार ट्रिपा तिथून तुमचा तो मर्माचा उपसा करून विकण्याचं महापाप या गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी केलं मी तशी सूचना केली यांची वाहनं जप्त केली यांचे पोकल्यान जप्त केले यांचे जी जप्त केले यांना नोटीसा काढल्या आज हेअरिंग होत माझ्या माहितीप्रमाणे आणि या सभेच्या निमित्ताने सांगतो आणखा करा तर जिरवली जिरवली पण आता तुझे जे झारीतला शुक्राचार्य ना त्याला सांगा गाठ आमदाराची आहे आणि सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मित्राला नैतिक बळ देण्यासाठी आलो युवराज तू कामाची यादी कर एक नाही ना तुझ्या गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही अरे मी बोलतोय आमदार राजू खरे एक आमदार तुमच्याकडे होता तो मोहोळचा जनावरांचा बाजार तुम्ही अनगरला नेला ऑफिस तुम्ही अनगरला नेलं मोहोळचा अनगर अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेलं मोह मधलं काय काय तुम्ही घेत होत काय केलं होतं मोहोळ तुमचं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असताना हे सुंदर शहर आणि या शहरातली बाजारपेठ उद्ध्वस्त करून अनगरला आपल्या पायाला धावणी लागण्याचं महापाप राजन पाटलांनी केलं आणि त्या राजन पाटलाला वीस नोव्हेंबरला या महाच्या जनतेनं काढण्याचं काम केलं पंचवीस तीस हजार दोनशे दोन मतांनी या राजू खरेसारख्या का सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या का विधानसभेत अरे विजय विजय कसले पण कोणी गप्पा मारता उमेदवारावरती खर्चा पत्रेवरती टीका चरणराजवरती टिका टीका विजयराज डोंगरेंची टीका बाळासाहेब आपल्यावर टीका रमेश बारेसकरांवरती टीका आता तुम्हाला सांगतो गावकऱ्यानो यांची झाली आता सुट्टी आता आमदार पडला बरं झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो हे दादाकडे गेले होते काय तर मागायला आणि पंढरपूरची आमची दोन लोक होती तिथं त्यांना माहिती नाही आणि दादाला काय माय मागितलं आता दादा कसं फटकळ सोबत दादानी सरळ सांगितलं अरे तुला आमदार निवडून आणता येत नाही काय मागायला लागलाय म्हणले काय मागायला बघायला म्हणले <tallion> <tallion> दोन करटी आणि ही माझी आमदार रिटर्न मोहळकर आणि मग पच गेलेला माणूस आमच्यावरती भेटून आरोप करतो काय आज मोहोळचा विकास आज मोहळ तालुक्याची काय परिस्थिती आहे मोहोळ शहरामध्ये दवाखाना नाही मध्ये कुठलीही शैक्षणिक संस्था नाही मोहोळ हे सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही बाळगलं सर्वसामान्य माणसाला मागल त्याला रस्ता मागेल त्याला पाणी दादा आपण दुष्काळाचा उल्लेख केला ज्या वेळेला दुष्काळ पडला होता हा विकृत्व होताच बाळासाहेब आपण होता रमेश बारेसकर आपण पाहत होता आपण तर नगराध्यक्ष होता आणि ज्या वेळेला मोहोरच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही ही बाब माझ्या लक्षात ज्या वेळेला आली तरी सार्वजनिक बांधिलगी म्हणून जपणारा मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे गेली चौतीस वर्ष उभा हयात आयुष्य शिवसेनेमध्ये काढलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूळ मुं मंत्र बाळासाहेबांनी आम्हाला दिला होता आणि मग ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला माझी माय भगिनी पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी वणवण भटकत होती त्यावेळेला पहिले पाच टंकर दिले नंतर पाच टंकर मध्ये वाढ केली पुन्हा पाच टँकर दिले नंतर शेवट दादा टँकर बघितला जाऊ सतरावा टँकर मोहळ मध्ये दारोदार घरी घरी जाऊन पाणी पोच करण्याचं काम करत होत त्या टँकर वरती लिहिलेलं होतं राजू खरे समाजसेवक आणि माझा मोबाईल नंबर पाठे पाच वाजता दादा मला फोन यायचे माझ्या बहिणी बाळांची आणि मग सरकारची लाडकी फहीण चालली नाही मध्ये तब्बल पंधरा हजार मतदान झालं मोहोळ शहरामध्ये आणि त्यातलं बारा हजार मतदान मला पडलं आमच्या लाडक्यात ताईंनी सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की पाणीवाला दादा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे आणि त्या माय भगिनीच्या आणि सर्व मोहकरांच्या या सगळ्याच्या आशीर्वादानं जवळजवळ मोहोळमध्ये पंधरापैकी बारा हजार मतां देखील मला मिळालं मी स्वतःला ऋषीभाऊन समजतो बाळासाहेब एक सर्वसामान्य कार्यकर्ता गरिबीतनं आलेला कार्यकर्ता एक टांगेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला आणि चाळीस वर्ष सत्ता यांच्या घरात याचा बाप आमदार हे स्वतः आमदार आणि पंधरा दिवसात दादा तुम्ही म्हणल्याप्रमाण फडणवीसांचा गैरसमज अजितदादाचा गैरसमज निवडून आलो पहिलीच बैठक पवारसाहेबांसमोर दहा आमदार दहाच आमदार निवडून आलेले जाणकरांना विचारलं म्हणजे मोहितीन तुम्ही एकत्र झाला मला वाटलं तर ना तुम्ही याचाल पण तुमची गाडी अर्धा हजारच अडकली न तर माझ्याकडे बघितलं अरे तुमचं जर सीट गेला म्हणजे मी समजलो होतो म्हणले म्हणजे इतका आता विश्वास या माणसांनी फडणवीसांना दिला होता अजितदादांना दिला होता परंतु सर्वसामान्य माणसं जर दे ठरवली आज मोहोळ मताधिक्य किती आहे सत्तावीस हजार सातशे दोन मताचं मताधिक्य मला मिळालं म्हणजे अठ्ठावीस हजार मताधिक्याने दादा मोहोळ तालुक्याने यांना चारही मुंड्या चित केलंय पंढरपूरच्या तालुक्यातल्या सतरा गावातून दोन हजार मताधिक्य आणि उत्तरमधन साडे चारशे मताचं मताधिक्य दादा खरा नैतिक पराभव हा त्यांचा विधानसभेला झालेला अनो पायाखालची वाळू गेल्यानंतर ना आज बेचट आरोप करतायत पण मी बाळासाहेबांचा सैनिक आहे लक्षात ठेवा जर दादागिरी करताल तर खंडाळाचा बोगदा सुद्धा उतरू देणार नाही लक्षात ठेवा बाळासाहेब ठाकरे आणि जिगेश साहेबांच्या तयार झालेला शिवसैनिक आहे बाळासाहेब दादागिरी करणं त्यांचं काम नाही ते आपलं काम आहे ते शिवसेनेचं काम आहे आणि म्हणून दादा आपण म्हणाल प्रभाणं अजितदादांपास सुद्धा गेल्यावर मला चाय प्यायला मिळतो फरणवीसांपासून गेल्यावर चाय प्यायला मिळतो आणि नशीब हो सकाळी मित्र साहेबाकडे असेल तर संध्याकाळी साहेबाकडे असतो हे शिवसैनिक म्हणून एक ऋणानवन संबंध आयुष्यामध्ये जाताना काही न्यायचं नाही एक दोन मुलीचा बाप आहे मी हम दो हमारे दो जाताना काही येणार नाही दोन्ही टक्क्याच्या आसपास पास होत्यात बायकोला सांगितलं आपली जमीन किती पंधरा एकर दोन मुली गेल्यानंतर आपलं जे राहिलं ती बी गोरगरीबांना द्यायचं दादा मी आमदार असं तसं नाही झालो सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं परंतु कधीतरी गोपाळपूरला माझ्या फार्म हाऊस या सकाळी आठ वाजता बसलेला राजू खरे आयकवाड साहेब रात्री दोन वाजेपर्यंत मी लोकांची कामं करतो माझ्या बायकोनं कधी मला विचारलं नाही अ रात्रीची दोन वाजे तुम्ही काय करता शेवटचा माणूस त्याच्या घरी परतीच्या जा प्रवासाला जात नाही तोपर्यंत मी काम करत राहतो आणि अशा सर्व वर्गाने अशा मायबाप जनतेनी जवळजवळ सव्वा लाख मतदान मला केलं आणि मला आमदार केलं तेव्हा बांधवांना आपल्यालाही सांगतो महेश आपण चाल युवराज आपण चाल आता याच्या पुढे घाबरण्याचं काही कारण नाही मी आमदार झालो ना, ना दोनच महिने झाले आहेत आता हे म्हणते आमदारने काय केलं अरे बेटा जरा थांब तुला धावतो आमदार काय करतोय ते मोहोळमध्ये सुंदर असे हॉस्पिटल होईल मोहळला सुंदर असे सर्व रस्ते होतील चोवीस घंटा मोहोळला पिण्याचं पाणी उपलब्ध होईल माझ्या आईणी रात्री बारा नंतरनं सुद्धा मधनं आपल्या ग्रामीण भागामध्ये इष्टीने परत येतील असं सुशेग्ज असं स्टँड होईल आणि कायदा होऊन सुरू असत कायदा छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही होत या पुढे दादागिरी द्रपशाही तनाशाही चुंडेशाही ठेसून काढल्याशिवाय हा राजू खरे स्वस्त बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्रासमोर मी देतो पुन्हा ओपन तेच तुमची सगळं नाही बोलले यांना नाही लक्षात ठेव हा विजय तुझ्या वडिलांना केलेला त्यागाच आहे हा विजय दिल्ली ओपन केलेल्या कष्टाचा आहे शिवसेनेनं केलेल्या कष्टाच आहे शिवसेनेकाच्या कित्येक हत्या झाल्या त्या हत्या झालेल्या माझ्या माय भगणी विधवा झालेल्या त्यांना हा विजय मी अर्पण करतो आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या का निमित्तानं मी अस्वस्थ करतो तारखेला मतदान झालं आणि तेवीस तारखेला मोहोळच्या जनतेने स्वातंत्र्याची पहाट बघितली तेवीस तारखेला ज्यावेळी सरकारी गोडाऊन मधून निकाल लागला त्यावेळेला आठव्या नवव्या फेरीला दादा था, ही सगळी बांधगुळ बाहेर पडायला चालू झाली आणि ज्यावेळी विजयी शेवटची फेरी झाली आणि मी बाहेर थाल आलो महोळ बघितलं होतं मी माझ्या गाडीच्या टपावर एवढं पोरं नाचली दादा तिथे शोरूमला गेल्यावर पाच लाख रुपये बिल झालं बायको राहू दे हा आनंद आहे या जनतेचा आनंद आहे आणि ज्या इच्छेने या जनतेने आपल्याला अमनार केलं त्या जनतेचं मी एक बांधील के आता रात्री अजून सोड असं मोह तालुक्यातली एकशे चार गावं असतील पंढरपूरची सतरा गावं असतील उत्तर सोलापूर मधली चोवीस गाव असतील मी आज माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर साक्षी ठेवून महेश तुझ्या गावामध्ये खोटा ॲड्रेन सिटी करणारा झरीतला शुक्राचार्याला सुद्धा मी असा हबळा देतो खोट्या ॲड्रेन सिटीचे गुन्हा दाखल केले नाही पाहिजे अरे अनगरजी पळवळ आहे का आणि भाषण कुठे देते बारसकर माता रामाई आंबेडकर नगरच्या जयंतीच्या निमित्तान रे वा म्हणे जिल्ह्यातला पहिला पुतळा बाबासाहेब आठ नगरला बोला म्हणून हा इतका लवड माणूस तिच्या आहे ना याला